जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, किती लाईट लावले रे. मी नेहमी या आमच्या पत्रकार बांधवांना सांगत असतो, माझ्या डोळ्यावर लाईट मारू नका, माझं डोकं दुखायला लागतं. आणि म्हणून मी अनेकदा मी तुम्हाला सकाळच्या वेळेला बाहेर पडत असताना किंवा अनेक फोटोमध्ये मी तुम्हाला गॉगल लावलेला दिसतो. ते नुसतं स्टाईल म्हणून नाही लावत, ते मला त्रास होतो लाईटचा म्हणून मी ते लावतो. पण आता लावायचा म्हटल्यानंतर मग तो नीट लावला पाहिजे. मागे एक माझा असाच एक गॉगल होता, असं थोडासा काहीतरी मर्क्युरी काहीतरी रिफ्लेक्शन्स दिसायचे त्याच्यात. तर मी त्या सभांच्या वेळेला काय राहतो त्याच्यामध्ये त्या फोटो कोणी काढला की त्या गॉगलमध्ये गर्दी दिसायची, समोर सभेला बसलेले जे आहेत त्यांची गर्दी दिसायची. आमच्याकडे एक दादरला एक गॉगल सनग्लासेस विकणारा जो आहे तो एके दिवशी मला भेटला. मला वाटतं तुमचा कुठचा गॉगल घालतो? म्हटलं का रे? खूप लोक येतात, तो गर्दी दिसणारा गॉगल पाहिजे, गर्दी दिसणारा गॉगल पाहिजे म्हणून विचारायला. तर मलाही माहीत नसतो कुठचा तो. मला आता हे सगळे डोळ्यावरती माझ्या लाईट मारलेत, थोडं वेळाने डोकं दुखायला लागणार माझं. असो, रोजच्या रोज सगळ्या सभा सुरू आहेत. मला बोलून कंटाळा आलाय, तुम्हाला ऐकून कसा कंटाळा येत नाही मला कळत नाही. परंतु ज्या सभेमध्ये उत्साहाने तुम्ही सगळेजण येतातच येतात, पण इतक्या मोठ्या प्रमाणावरती ज्या वेळेला महिला ज्या वेळेला येतात त्यावेळेला विजय निश्चित झालेला असतो. आत्ताही माझी मागाठण्याची सभा झाली, या मागाठण्याच्या सभेला तुडुंब भरलं होतं सगळं. आत्ताही इथे सगळं तुडुंब भरलंय. आणि ही गर्दी, हा तुमचा उत्साह, हा जल्लोष, ही हीच गोष्ट सांगतो की ज्या प्रकारे पाच वर्ष या शिवसेना भारतीय जनता पक्षाने ज्या प्रकारचं राज्य चालवलं, हे काही योग्य राज्य चालवलं नाही.
Congress राष्ट्रवादीच्या लोकांनी वाटोळं केलं म्हणून यांच्या हातामध्ये लोकांनी विश्वासाने सत्ता दिली, तर हे आपले काढू राजीनामा, काढू काढू राजीनामा, काढू राजी, एवढं ह्याच्यातच पाच वर्ष घालवली. आणि म्हणून मी आता म्हटलं मागाट्याला होर्डिंग लावतायत, हीच ती वेळ. मग आधी काय वेळ नव्हता का तुम्हाला? जे ज्याच्या मनाला येईल ते वाटेल ते बोलतायत. आता काहीतरी कोणीतरी म्हणे दहा रुपयात थाळी. महाराष्ट्र नीट करा, जेवणासाठी नाही आलो तुमच्याकडे. मग लगेच भाजपवाल्यांनी काढलं पाच रुपयात अटल आहार. हे कसले आकडे लावताय तुम्ही? लोक तुमच्याकडे मागतायत काय? लोकांच्या अपेक्षा काय होत्या तुमच्याकडे? तुम्ही काय लोकांना देताय? तुम्ही काय लोकांना सांगताय? आणि खोटं बोलता तुम्ही. बाई किती खोटं बोलायचं, इतक्या उघडपणे खोटं बोलायचं, याला काही मर्यादा? आता त्या आरेमधली झाडं कापली, जवळपास रात्रीच्या रात्री न्यायालयाने निर्णय दिला आणि रात्रीच्या रात्री जवळपास सत्तावीसशे झाडं कापली गेली. का तर म्हणे तिकडे मेट्रोचं यार्ड करायचंय. या मेट्रोसाठी म्हणून मी पर्याय दिला होता की त्या बीपीटीच्या जागेमध्ये तिकडे तुम्ही यार्ड करा, पण ते नाही, ती कुठच्या तरी उद्योगपतीच्या घशात घालायची असेल मोकळी जमीन, जिथून मेट्रो सुरू होते तिथे सुरू करा म्हटलं. झाडं कशाला कापताय? कापली ती कापली. त्याच्यावरती शिवसेनेचे पक्षप्रमुख काय म्हणतायत? हातात परत सत्ता द्या, जंगल करून दाखवतो. अरे काय येडे समजलात का रे तुम्ही? तुम्हाला माहिती आहे, मी तुमच्या मुद्दामून मी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय की मुंबईकरांना सगळ्यांना समजावी की ही झाड तोडण्याचा पहिला प्रस्ताव हा येतो कुठे? राज्य सरकारकडे येत नाही, तो येतो पहिला मुंबई महानगरपालिकेत. आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा माणूस तिथे बसला असताना त्यांनी परवानगी दिलेली आहे. तेव्हा का नाही शिवसेना बोलली? तेव्हा का नाही हे पक्षप्रमुख बोलले? तेव्हा गप्प राहिले. पण जसा जसा लोकांचा उद्रेक वाढायला लागला तसा तसं त्यांना कळलं की नाही नाही आता काही उपयोग नाही, आपल्याला बाजू घेतली पाहिजे. बाजू काय घेणार? छाटली ती झाडं, गेली झाडं.
आणि हे अशा प्रकारचे निर्णय जे घेतले जातात ना, हे अशा प्रकारचे निर्णय तेव्हाच घेतले जातात ज्या वेळेला पाशवी बहुमत ज्या वेळेला मिळतं ना आणि अशा प्रकारचं सरकार ज्या वेळेला बसतं ना, त्यावेळेला त्यांच्या लहरीप्रमाणे हे वाटेल तो निर्णय घेतात. त्याचेच तुम्ही सगळेजण बळी आहात. हे असंच बहुमत हातामध्ये आल्यावरती तो नोटबंदीचा निर्णय घेतला गेला. जर बहुमत नसतं तर हा निर्णय झाला नसता. देशभर लोक रांगेच्या रांगा उभ्या आपल्या बँकेच्या बाहेर, जवळपास साठ जण त्या रांगेमध्ये गेले, पण आम्हाला काय नाही तसं वाटत. तिथे साठ लोक गेले, आमच्याकडचे ब्रिज कोसळले, तिथे काही माणसं गेली, त्याचं आम्हाला काही वाटत नाही. तिकडून माणसं जात आहेत, खड्डे चुकवताना बाबा बाईकवरून कोणतरी पडतंय, त्याच्या अंगावरून गाड्या जात आहेत, माणसं मरतायत, आम्हाला काही फरक पडत नाही ना. बेजबाबदार विधानं यायला लागतात ज्याला तुम्ही फक्त हसता. आपण हस असल्या गोष्टी बघून तुम्ही हसले पाहिजेत, तुम्हाला त्याचं काही वाटताच कामा नये. आता एक केंद्रीय मंत्री, परंतु तुम्हाला ते कशात मोजतात याचा तुम्हाला अंदाज नाहीये. ते काल त्यांनी असं भाषणामध्ये सांगितलं की मला कोणतरी एक जण भेटले, त्यांनी मला सांगितलं की आत्ताच कुठची की या देशामध्ये मंदी आहे. मंदी अजिबात नाहीये म्हणे, लोक चित्रपटाला जातायत, आनंद घेतायत, मजा करतायत. मारुती का बंद होतीये, महिंद्रा का बंद होतीये, टाटामध्ये प्रोडक्शन का थांबवलं गेलं, पार्ले जी मधनं जवळपास दहा बंदीच्या निर्णयानंतर या देशामधल्या, मी वारंवार सांगतोय तुम्हाला की मी त्याच्यानंतर मी नोटबंदीचा निर्णय झाल्या झाल्या दहा दिवसात मी म्हटलं होतं या देशामधले उद्योगधंदे बंद व्हायला सुरुवात होतील, या देशामधल्या नोकऱ्या जायला सुरुवात होईल, आणि ते घडतंय आता. पुढे पुढे तर अजून कदाचित भयानक परिस्थिती निर्माण होईल. तुमच्यापैकी अनेक जण असतील, तुमचीही अनेक छोट्या छोट्या सहकारी बँकांमध्ये खाती असतील. केंद्रीय मंत्री सीतारामन त्या महिला मंत्री आहेत, त्या त्या आल्या, त्या बोलल्या आमचा काही सरकारचा काही संबंध, जर तुम्ही पैसे ठेवलेत तर तुमचं काही नाही, दिवाळ ती जर बुडाली बँक तर तुमचं दिवाळं झालं म्हणून लागलं म्हणून समजा. भारतीय जनता पक्षाचे एक आमदार होते तारा सिंग म्हणून, त्यांचा मुलगा सिटी, त्यांना भेटायला ज्यावेळेला ठेवीदार गेले तर त्यातल्या ज्या काही महिला गेल्या त्या महिलांना काय उत्तर दिलं गेलं, आम्ही काय करणार, करण्यासाठी नाही आलोय मी आज, पण मी हा जो निर्णय घेतला या विधानसभेला, हा जो सगळा जो तुमचा उद्वा होता राम, तिथे गेल्यावर रावण, पण प्रश्न असा आहे की या उद्या तुमच्यातली तुमची कोणाची तरी बहीण असेल, तुमची कोणाची तरी मुलगी असेल, याचं कारण तुम्ही थंड आहात. कोण तुम्ही आहात? तुम्हाला कोण, तुमची भीतीच नाही उरली आहे. कोणी येत आहे आणि तुम्हाला टपली मारून जात आहे. बँक बुडली, खाती मेली तुमची, पैसे घेता येत नाही, गेले. विषय आमचे पोलीस, आम्ही पोलीस हा विषय काढला. घडी घालून जर घरामध्ये बसले ना, बाहेर काय घडेल त्याचा तुम्ही अंदाज पण नाही बांधू शकत. ते आहेत म्हणून तुम्ही आहात, माहीत नाही. सुरक्षा रक्षकांना भरून आज तुम्ही महाराष्ट्रावरचं येणारं जे संकट आहे ना, हे तुम्ही नीट ओळखलं नाहीत ना, एकदा हातातनं वेळ निघून गेली ना, मग त्याच्यानंतर जे आपल्याकडच्या रिक्षा आणि टॅक्स्यावाल्यांचं जे झालंय ना, ते उद्या पोलीस खात्यात होईल, ते उद्या सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये होईल. म्हणजे उद्या सरकारमध्ये नोकऱ्या जाणार, उद्या अनेक उद्योगधंदे बंद होणार, त्याच्यातनं नोकऱ्या जाणार. मी आत्ताच त्या मागाटणीला मी हेच म्हटलंय, तुम्हाला कोण काम करतंय आणि कोण काम करत नाही, कोण तुमच्यासाठी लढतंय आणि कोण तुमच्यासाठी लढत नाही. एवढं टॅक्सीमध्ये बसला तर तुम्हाला समजत नाहीये. एखाद्या रिक्षामध्ये तुमची मुलगी अगदी अगदी विश्वासाने पाठवावी, परंतु आमच्या पोलिसांवरती हात उगारायची कोणाची हिंमत झाली नव्हती. पण हे जे बाहेरून आले आहेत याचं कारण त्यांना माहिती आहे, या आमच्या पोलिसांच्या मागे सरकार नाही उभं राहणार. तुम्ही मतदान करता, कुठे आहे तुमचा राग, कुठे आहे तुमची चीड? या गोष्टींची सवय लागलेली आहे की नाही नाही चांगले रस्ते नको बाबा, त्रास होतो, खड्ड्यातनं गेलं बरं वाटतं, असं काय आहे का? तर मला कळतंय की त्यांचा राग आहे, त्यांच्या मनामध्ये राग आहे. महाराष्ट्रातल्या अनेक घराघरांमध्ये राग आहे. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रूपाने तिकडे बसवायचा आहे, याच्यासाठीची ही निवडणूक आम्ही लढवतोय. ओरडतायत म्हणजे नक्की सरकार कोणासाठी चाललंय हे एकदा आम्हाला कळू तर देत. वीज निर्मिती दुसरीकडे होते, वीज डिस्ट्रीब्युशन सगळ्यांना ही ती कंपनी करते. म्हणजे ज्यांच्याकडे पाचशे काही करू शकत नाही. खासदाराकडे गेलं तर खासदार म्हणतो मी काही करू शकत नाही, कारण सत्ताधारी खासदार.
या सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेतल्यानंतर मी या भूमिकेवरती आलो की ही निवडणूक विरोधी पक्ष या गोष्टींसाठी आपण लढवतात. अनेक वेगवेगळ्या प्र-, प्रकारे मी त्यांना सग-, काय मदत करायची, सहाय्य करायच्या सगळ्या गोष्टी करत असतो. या पक्षाकडे आपण गेलं पाहिजे. मग तो माझा महाराष्ट्र सैनिक असतील, माझे सहकारी असतील, नाही तर मी असेन, कोणाकडे तरी ते लोक येतात, दाखवणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठीच्या ही निवडणूक बसवायचं ही कोणती रीत आहे? पुन्हा पुन्हा तीच माणसं बसणार आहेत. आणि पुन्हा लोक काय, आमची लोक भावनेच्या आहारी जाऊन मतदान करतात. तीनशे सत्तर कलम लागतं त्यांना, पुलवामा लागतो त्यांना, ते त्याच्याबद्दल एकही शब्द बोलला गेला नाही गेल्या निवडणुकीमध्ये. आत्ताही तेच चालू आहे. आत्ताच्या निवडणुकीमध्ये देखील आत्ता अमित शहा तिथे जे तुम्ही सगळं अख्खं सैन्य जे लावलं, घराघराच्या बाहेर ज्यावेळेला स्टेनगन्स लावल्यात, हा एकत्र सध्या शिवछत्रपतींचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावरचा पुणे जिल्ह्यातला आणि आमच्या जिजाऊ माईच्यामध्ये जाणार याची स्वप्न पाहतायत. उद्या विदर्भ स्वतंत्र करायचा विचार जरी त्यांनी केला, महाराष्ट्र तोडण्याचा आहे. ही जी आज बुलेट ट्रेनचा जो पण विचार आहे ना, तो बुलेट जास्त लांबचं अंतर कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला पार करता येईल याच्यासाठी लागतं ना. मुंबई दिल्ली केली असती मी समजू शकतो. हजार कोटी रुपये कर्ज कोणावरती? तुमच्यावरती, देशावरती, देशातल्या प्रत्येक नागरिकावरती. का हे असले प्रकल्प ज्या वेळेला येत आहेत तिकडे आमचा आदिवासी जो शेतकरी आहे, जो आदिवासी भागामध्ये तिथे राहतो, त्याच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी बुलेट ट्रेन नेणार, असा विचार मनात का येतो की तुम्ही काही विचार करत असलात तरी आम्हाला फरक पडत नाही, असा विचार मनामध्ये. जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि माता लागतं. आणि म्हणून मी अनेकदा मी तुम्हाला लावतो, पण आता लावायचा म्हटल्यानंतर मग तो नीट लावला पाहिजे. दिसायची समोर सभेला बसलेले जे आहेत त्यांची गर्दी दिसायची. आमच्याकडे एक तर तो गर्दी दिसणारा गॉगल पाहिजे, गर्दी दिसणारा गॉगल पाहिजे म्हणून विचारायला, तर मलाही माहीत नसतो कुठचा तो. मला बोलून कंटाळा आलाय, तुम्हाला ऐकून कसा कंटाळा येत नाही मला कळत नाही.
पण इतक्या मोठ्या प्रमाणावरती ज्या वेळेला महिला ज्या वेळेला येतात त्यावेळेला विजय निश्चित झालेला असतो. भरलं होतं सगळं, आता इथे सगळं तुडुंब भरलंय. ही हीच गोष्ट सांगतो की ज्या प्रकारे पाच वर्ष या शिवसेना भारतीय जनता पक्षाने, तर हे आपले काढू राजीनामा, काढू काढू राजीनामा, काढू राजी, एवढं ह्याच्यातच पाच वर्ष घालवली का तुम्हाला? जे ज्याच्या मनाला ये, महाराष्ट्र नीट करा, जेवणासाठी नाही आलो तुमच्याकडे. हे कसले आकडे लावताय तुम्ही? लोक तुमच्याकडे मागतायत का? इतक्या उघडपणे खोटं बोलायचं, याला काही मर्यादा? आता त्या आरे या मेट्रोसाठी म्हणून मी पर्याय दिला होता की त्या बीपीटीच्या जागेमध्ये तिकडे तुम्ही यार्ड करा, पण ते नाही, ती कुठच्या तरी उद्योगपतीच्या घशात घालायची. त्याच्यावरती शिवसेनेचे पक्षप्रमुख, तुम्हाला माहिती आहे, मी तुमच्या मुद्दामून मी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय की सरकारकडे येत नाही, तो येतो पहिला मुंबई महानगरपालिकेत, आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा माणूस तिथे बसला असताना त्यांनी परवानगी वाढायला लागला, तसं असं त्यांना कळलं की नाही नाही आता काही उपयोग नाही, आपल्याला बाजू घेतली पाहिजे. बाजू काय घेणार, छाटली ती झाडं. त्यावेळेला बसतं ना, त्यावेळेला त्यांच्या लहरीप्रमाणे हे वाटेल तो निर्णय घेतात, त्याचेच तुम्ही सगळेजण बळी आहात. आपल्या बँकेच्या बाहेर जवळपास साठ जण त्या रांगेमध्ये गेले, तरी पडतंय, त्याच्या अंगावरनं गाड्या जात आहेत, माणसं मरतायत, आम्हाला काही फरक पडत नाहीये. काय करतो जे त्यांना पाहिजे, की असल्या गोष्टी बघून तुम्ही हसले पाहिजेत. तुम्हाला त्याचं कुठेतरी दिल्लीला का कुठेतरी असं म्हणालेत, ज्याची बातमी आज आली आहे. मी बोलल्यावर मला माहिती आहे तुम्ही हसणार आहात. शंकर प्रसाद म्हणून केंद्रातले कायदे मंत्री आहेत, ज्यांचा अर्थकारणाशी काही संबंध नाही, अर्थ अर्थ मंत्रालयाशी काही संबंध नाही, अजिबात नाहीये म्हणे. लोक चित्रपटाला जातायत, आनंद घेतायत, मजा करतायत. हे विनाकारण पसरवलं जात आहे की मंदी. या एका नोटबंदीच्या निर्णयानंतर या देशामधल्या, मी अनेकदा म्हटलं मी काही ज्योतिषी नाहीये, पण तो एखाद्या गोष्टीच्या मागचा एक तो ठोकताळा आहे. गेले केंद्रीय मंत्री सीतारामन, त्या महिला मंत्री आहेत, त्या त्या आल्या, त्या बोलल्या आमचा अन्यथा या बाक-, बाकीच्या बँकांमध्ये जर तुम्ही पैसे ठेवलेत तर तुमचं काही नाही, दिवाळ ती जर बुडाली बँक तर तुमचं दिवाळं झालं म्हणून लागलं म्हणून समजा. गडगंज वाढलेल्या फिया भरायच्या आहेत, या सगळ्या गोष्टी कुठून करणार आहात? जर या बँका जर बुडाल्या आणि त्याची जबाबदारी जर कोण घेऊ शकत नसेल. आता पंजाब दीड वर्ष झाली बंद आहे, चेअरमन आणि बाकी कोण आहेत त्याचे? शिवसेनेचे अनंत अडसूळ, दीड वर्ष झाली लोकांच्या ठेवी आतमध्ये आहेत, काही नाही होऊ शकत. वारंवार तुम्ही ब-, ब-, सत्ता देत बसणार. मी आज जो निर्णय घेतलाय ते बसला पाहिजे, तरच तुमच्या भावनांना तिथे कुठेतरी वाट मिळेल. तिथे गेल्यावर रावण. पण प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये एक आमदार